नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक काही महत्त्वाचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. परीक्षा अत्यंत जवळ येत आहे, त्या दृष्टीनं असा सराव महत्त्वाचा आहे. प्रश्न पाचव्यामध्ये दोन प्रश्न असतात, प्रत्येकी तीन गुण असतात, एक सोडवायचा असतो, त्यामुळे तीन गुणांचा हा प्रश्न. असे आपल्या विचारधारेवर आधारित प्रश्न असतात. प्रश्न पाचव्यामध्ये आकृती दिलेल्या माहितीवरून आयताची लांबी व रुंदी काढा सेमीमध्ये. काय कराल तर आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, हा गुणधर्म लिहावा लागेल. आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, मग समोरासमोरील बाजू एकरूप दाखवून आपल्याला पाच एम अधिक एन बरोबर दोन एम अधिक तीन एन अधिक पाच आपल्याला काय करावं लागेल, एक सामायिक समीकरण तयार करावं लागेल. पाच एम अधिक एन ही वरची बाजू आहे, खालची दोन एम अधिक तीन एन अधिक पाच समान आहेत आणि स्वरूपपदे एकत्रित घ्यायचे. त्यामुळं एक सामायिक समीकरण तयार करताना एम आणि एन डाव्या बाजूला, एम आणि एनची पदं पाच एमला जवळ घ्यायचं, वजा दोन एम पाठीमाग आले, अधिक एनला जवळ घ्यायचं, वजा तीन एन बरोबर पलीकडे पाच हवा आहे तिकडं तसा ठेवायचा. पाच एममधून दोन एन गेले तीन एम, पाच एममधून दोन एम गेले, अधिक एन वजा तीन एन वजा दोन एन बरोबर पाच हे पहिलं समीकरण. त्यानंतर तसेच दुसऱ्या भुजेत एम अधिक एन वजा तीन बरोबर तीन एम वजा दोन एन अधिक सात. या ठिकाणी इथं सुद्धा एम आणि एनची पदं डावीकडे घ्यायची. एम हा तीन एम मागे घेतला, वजा तीन एम हा अधिक एन हा वजा दोन एन मागे घेतला, अधिक दोन एन बरोबर पलीकडे सात आहे, वजा तीन पलीकडे घेतला, अधिक तीन, वजा तीन एम अधिक एम वजा दोन एम अधिक दोन एन अधिक एन अधिक तीन एन बरोबर सात आणि तीन दहा. ओके, या ठिकाणी आपल्याला एनचं निरसन करायचं असेल म्हणजे एनचा लोप करायचा असेल तर त्याचे सहगुणक समान झाले पाहिजेत, म्हणूनच एकमेकांच्या सहगुणकाने एकमेकाला गुणायचं. एमला घालवायचं असेल तरीसुद्धा तीच पद्धत, एमचे सहगुणक समान करायचे. समीकरण एकला तीन न गुणायचं आणि समीकरण दोनला दोन न गुणायचं. साहजिकच इथं वजा आहे अधिक आहे, समान झाल्यानंतर बेरजेने निघून जातील. समीकरण एकला तीनने, तीन त्रिक नऊ एम वजा तीन दोन्ही सहा एन बरोबर पाच त्रिक पंधरा. दुसऱ्या समीकरणाला तीन तीन दोन्ही वजा सहा एम, इथं बेत्रिक अधिक सहा एन आणि दहा दोन्ही वीस. ओके, समीकरण एकला तीन गुणलं तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ एम वजा सहा एन आणि अधिक तीन पाहिजे पंधरा. समीकरण दोनला या ठिकाणी दोन गुणले बे दोन्ही वजा चार एन. ओके, वजा चार एन सहा नाही, बे दोन्ही चार वजा चार एम बे त्रिक सहा अधिक सहा एन बरोबर दहा दोन्ही वीस. मिळवायचं आहे समीकरण एक आणि दोन. वजा सहा एनला अधिक एन गेले, त्यामुळं नऊ एममधनं चार एम गेले पाच एम बरोबर वीस आणि पंधरा पस्तीस. साहजिकच एम बरोबर सात. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. एम बरोबर सात ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवली. समीकरण एक आहे तीन एम वजा दोन एन बरोबर पाच, तीन एम वजा दोन एन बरोबर पाच. एमची किंमत सात ठेवल्या, तीन सती एकवीस वजा दोन एन बरोबर पाच. या ठिकाणी हे एकवीस आहे ते पलीकडे गेले, वजा दोन एन तसेच पाठीमागे राहिले, पाच वजा एकवीस वजा एकवीस अधिक पाच वजा सोळा वजा दोन एन बरोबर वजा सोळा, दोन्ही वेळेस वजा वजा गेले, दोन सोळाला भले बॅटरी सोळा, एनची किंमत आठ. या आयताची लांबी कुठे किंमत ठेवा तुम्ही, लांबीमध्ये पाच एम अधिक एनमध्ये ठेवा किंवा दोन एम अधिक तीन एन अधिक पाचमध्ये ठेवा. आयताची लांबी तीच येते दोन्ही ठिकाणी कुठे ठेवलं तर. इथं पदं कमी आहेत, पाच एम अधिक एन त्या ठिकाणी ठेवूया. एमची किंमत सात आहे, पाच ते पस्तीस अधिक एनची किंमत आठ आहे, पस्तीस नाट त्रेचाळीस सेमी. आयताची लांबी सेमीमध्ये विचारल्या. रुंदी या ठिकाणी एम अधिक एन वजा एन, सात एमची किंमत एनची किंमत आठ, सात अधिक आठ पंधरा वजा तीन, पंधरा तीन दिले बारा सेमी. ओके, रुंदी बारा सेमी आणि लांबी त्रेचाळीस सेमी. नोव्हेंबर वीसला विचारलेला चार गुणांचा प्रश्न आहे वर्ग समीकरणावरचा. विचार थोडासा करावा लागेल. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे या वर्ग समीकरणाचे एक मूळ आहे. हे एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल तर सिद्ध करा बी वर्ग बरोबर नऊ ए सी भागिले दोन. या ठिकाणी सिद्धतेमध्ये एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य समजा या वर्ग समीकरणाची अल्फा आणि बीटा ही वर्गमुळे आहेत, या ठिकाणी ही मुळे आहेत. ओके, पुस्तकामध्ये सुद्धा अल्फा आणि बीटा ही वर्गमुळे वर्ग समीकरणाची मुळे मानून काही उदाहरणं सोडलेली आहेत. काय दिलेली अट आहे? दिलेल्या अटीनुसार एक जे मूळ आहे म्हणजे अल्फा ते दुसऱ्या मुळाच्या निम्मा आहे, बीटा भागिले दोन अशा पद्धतीनं. आपल्याला माहिती आहे अल्फा अधिक बीटा वजा बी भागिले ए, अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला या अल्फाची किंमत बीटा भागिले दोन लिहावी लागेल. बीटा भागिले दोन अधिक बीटा बरोबर वजा बी भागिले ए, छेद सारखा नाही तिरकस गुणाकार. इथं बीटा एक एक बीटा अधिक दोन बीटा छेदस्थानी दोन बरोबर मायनस बी वजा बी भागिले ए. पुन्हा एकदा बघा काय केलं, बीटा भागिले दोन अधिक बीटा भागिले एक, छेद सारखा नाही तिरकस गुणाकार, बीटा एक एक बीटा अधिक दोन गुणिले बीटा छेदांचा गुणाकार बे एक बे बरोबर वजा बी भागिले ए आहे. त्यामुळे दोन बीटा अधिक बीटा तीन बीटा झालं या ठिकाणी बरोबर. हे भागिले दोन आहे पलीकडं गुणिले गेले वजा दोन बी भागिले ए, आणि हे तीन आहे बीटाला गुणिले तेही पलीकडे भागिले गेले म्हणजे वजा दोन छेद तीन आणि बी भागिले ए. ओके, बी भागिले ए. आता अल्फा गुणिले बीटा काय आहे? अल्फा गुणिले बीटा बरोबर स्थिर पद सी आणि वर्गपदाचा गुणक म्हणजे सी भागिले ए आहे. ओके, आणि त्यामुळं या ठिकाणी पुन्हा अल्फाची किंमत या ठिकाणी आपण पाहिल्या बीटा भागिले दोन, एक मूळ दुसऱ्या मुळाचे निम्म आहे गुणिले बीटा, ह्या अल्फाची किंमत बीटा भागिले दोन आणि बीटा तसंच बरोबर सी भागिले ए. त्यामुळं बीटा गुणिले बीटा बीटा वर्ग आणि भागिले दोन आहे ते सीला गुणिले गेले दोन सी भागिले ए. ओके, परंतु आपण बीटा आत्ता मिळवला या बीटा बरोबर इथं आहे वजा दोन छेद तीन ए वजा दोन छेद तीन बी भागिले ए वजा दोन छेद तीन बी भागिले ए. वर्ग केला दोन्ही बाजूचा, बीटा वर्ग बरोबर वजा दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, बीचा वर्ग बी वर्ग आणि ए वर्ग चार छेद चार बी वर्ग छेद नऊ ए वर्ग. ओके, आता आपण या ठिकाणी क्रमांक टाकले अल्फा बरोबर बीटा भागिले दोन म्हणजे एक मूळ दुसऱ्या मुळाचे निम्मा आहे. इथं बीटा बरोबर वजा दोन बी छेद तीन ए काढलं त्याला दोन म्हटलं आणि आत्ता बी वर्ग बरोबर सी भागिले ए दोन सी भागिले ए त्याला तीन म्हटलं आणि आत्ता काढलं बी वर्ग वर्ग करून इथला चार छेद नऊ ब बी वर्ग भागिले ए वर्ग. तीन आणि चारचा विचार केला तर डावी बाजू समान आहे म्हणून उजवी बाजू सारखी दाखवायची.
तीन व चारवरून चार बी वर्ग छेद नऊ ए वर्ग बरोबर दोन सी भागिले ए. ओके, दोन्ही बाजू समान आहेत. तीन आणि चार च्या डावी बाजू समान आहेत, बी वर्ग बी वर्ग म्हणून उजवी बाजू सारख्या दाखवल्या. चार बी वर्ग भागिले नऊ ए वर्ग बरोबर दोन सी भागिले ए. आता प्रथम चार बी वर्गाची किंमत काढायची. नऊ ए वर्ग पलीकडे गेला, दोन सी भागिले ए गुणिले नऊ ए वर्ग. ओके, आणि परत बी वर्ग बरोबर हा चार पलीकडे गेला, दोन सी गुणिले नऊ ए वर्ग, पहिला ए आहेच आणि हा चार तिकडं पलीकडे जाऊन भागिले होणार. हा पहिला आहे दोन सी गुणिले नऊ ए वर्ग अंशस्थानी छेदस्थानी ए आणि गुणिले चार आहे तो पलीकडे भागिले गेला. त्यामुळं बी वर्ग बरोबर बे एके बे, बे दोन्ही चार, ए वर्ग इथला एक ए गेला खालच्या एला, त्यामुळं वरती नऊ, हे नऊ ए सी भागिले दोन, नऊ ए सी भागिले दोन, बी वर्ग बरोबर हे नऊ हे सी भागिले दोन, नऊ ए सी भागिले दोन आपण हे दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं अशा प्रश्नांचा सराव करा. तर मार्च दोन हजार बावीसचा वर्ग समीकरणावरचा प्रश्न आहे चार गुणांचा. थोडासा विचार करावा लागेल. असे प्रश्न परीक्षेमध्ये सोडवताना वेळ लागतो, विचारपूर्वक सोडवले पाहिजेत. विद्यार्थ्यांचे प्रश्न चौथ्यातले गुण जाण्याची शक्यता असते, त्यामुळं अधिक सराव करावा अशा प्रश्नांचा. चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार हा भाजकाच्या नऊ पेटीपेक्षा दोनने अधिक येत असून बाकी पाच येते, तर भागाकार आणि बाकी, भागाकार आणि भाजक किती? भाजक एक समान या, भाज्य चारशे साठ, चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास म्हणजे भागायचा आहे तो भाजक, भाज्य दिलाय ज्याला भागायचा आहे चारशे साठ, भागाकार येतोय नऊ एक्स अधिक दोन, नऊ पटीपेक्षा दोन अधिक आहे आणि बाकी पाच येते म्हणून सांगितलं. सूत्र काय आहे? भाज्यबरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाज्य चारशे साठ आहे बरोबर, भाजक एक्स आहे, भागाकार नऊ एक्स अधिक दोन, या दोघाचा गुणाकार अधिक बाकी चारशे साठ. तसंच एक्सनं नऊ एक्सला गुणलं नऊ एक्स वर्ग, एक्सनं अधिक दोनला गुणलं अधिक दोन एक्स अधिक पाच, वर्ग समीकरण तयार होतं आहे नऊ एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक पाच, चारशे साठ पलीकडे गेले वजा चारशे साठ, त्यामुळे नऊ एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा चारशे पंचावन्न वजा चारशे साठ अधिक पाच वजा चारशे पंचावन्न बरोबर शून्य, व स्थिरपद वजा चारशे पंचावन्न आणि नऊ म्हणजे चारशे पंचावन्न आणि नऊचा गुणाकार या ठिकाणी या ठिकाणी चार हजार पंच्याण्णव. काळजी घ्या, चार हजार पंच्याण्णवचे अवयव या ठिकाणी फरक अधिक दोन आला पाहिजे. त्रेसष्ट आणि पासष्ट, त्रेसष्ट आणि पासष्ट फरक दोन येतोय आणि गुणाकार यांचा चार हजार नऊशे चार हजार पंच्याण्णव येतोय. मधल्या पदाचं चिन्ह मोठ्याला द्यायचं म्हणजे अधिक आणि वजा त्रेसष्ट.
म्हणूनच नऊ एक्स वर्ग अधिक दोन ऐवजी अधिक पासष्ट एक्स अधिक वजा त्रेसष्ट एक्स अधिक पासष्ट एक्स वजा त्रेसष्ट एक्स वजा चारशे पंचावन्न अधिक पासष्ट वजा त्रेसष्ट एक्स अधिक दोन एक्स. नऊ एक्स वर्ग आणि अधिक पासष्ट एक्समधनं सामायिक फक्त एक्स निघतोय, आत राहिला नऊ एक्स अधिक पासष्ट. इथं हा कंस असणारच, दोन समान कंस येतात वर्ग समीकरणामध्ये. नऊ एक्स अधिक पासष्ट हा नऊ एक्स त्रेसष्टचा अवयवातला आहे म्हणून बाहेर नववा सत्ते वजा सात आणि पासष्ट गुणिले सात त्यांचा गुणाकार चारशे पंचावन्न येतोच. ओके, दोन समान कंसाबद्दल एक कंस नऊ एक्स अधिक पासष्ट, बाहेरचे पद एक्स वजा सात, दुसऱ्या कंसात बरोबर शून्य. एकदा नऊ एक्स अधिक पासष्ट बरोबर शून्य दाखवायचं, नऊ एक्स बरोबर अधिक पासष्ट पलीकडे गेले वजा पासष्ट आणि एक्स बरोबर वजा पासष्ट भागिले नऊ, हे नऊ पलीकडे गेले, हे नऊ पलीकडे जाऊन वजा पासष्टला भागिले होणार आहे. आणि दुसरं किंवा एक्स वजा सात बरोबर शून्य, एक्स बरोबर सात, परंतु नैसर्गिक संख्या ऋण कधी नसते आणि अपूर्णांक कधी नसतो, म्हणून x is not equal to minus sixty five upon nine. X हे पासष्ट भागिले नऊ नाही, कारण पासष्ट भागिले नऊ ही नैसर्गिक संख्या नाही. मग एक्स बरोबर सात म्हणजे भाजक आपण एक्स मांडला तर तो सात आला. भागाकार नऊ एक्स अधिक दोन याच्या दुपटीपेक्षा भाजकाच्या नऊ पट्टीपेक्षा दोन जास्त भागाकार, म्हणजे सातशे नऊ पट त्रेसष्ट अधिक दोन पासष्ट हा भागाकार, म्हणजे भागाकार पासष्ट आणि भाजक सात आला. अशा पद्धतीने असे प्रश्न विचारपूर्वक सोडवा. हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि शेअर करा. आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तशी नोंद करून प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.